वेकोलीच्या ब्लास्टिंगमुळे दोन घरांचे स्लॅब कोसळले, मोठा अनर्थ टळला. जुनी कामठी येथील घटना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वेकोली प्रशासनाने ब्लास्टिंगची तीव्रता तात्काळ कमी करावी, नागरिकांची मागणी. वेकोलीच्या अतितीव्रतेच्या ब्लास्टिंगमुळे जुनी कामठी येथे दोन घरांचे स्लॅब कोसळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील कित्येक वर्षांपासून वेकोलीच्या गोंडेगाव आणि कामठी ओसीएम मध्ये कोळशाचे उत्पादन वाढविण्यासाठी दररोज बारूदने ब्लास्टिंग केले जाते. ब्लास्टिंगची तीव्रता जास्त असल्याने त्यांच्या कंपनांमुळे मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दुपारी दोन वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान जुनी कामठी येथील रहिवासी भाऊराव मारवते आणि राजेंद्र खंडाते यांच्या घरांचे स्लॅब कोसळले असून सुदैवाने घरातील लोक बाहेर असल्याने मोठा अनर्थ टळलाय. या संबंधित wcl व्यवस्थापनाला अनेक वेळा निवेदन दिले गेले, मात्र अधिकारी सदर विषयाला गांभीर्याने घेत नसून स्थानिक आमदार आशिष जयस्वाल, kanhan Pipri नगर परिषद प्रशासन, जनप्रतिनिधी या भयंकर समस्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. वेकोली प्रशासनाने ब्लास्टिंगची तीव्रता कमी करावी अशी मागणी नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे.
तुम्हाला कोणता त्रास आहे?
त्या दगाने म्हणजे घडं किराक होतात, पडतात. लहान लहान आमचे पोरं बाळ आहेत. आम्हाला काही त्याची घर धोक्याचे आहे. घरात झोपलेले पोरं बाळ राहतात, लहान आहेत. आमच्या दोन, एक मुलगी सहा पाच वर्ष सहा वर्षाची आहे, एक दीड वर्षाची मुलगी झोपली होती घरामध्ये. झोपेच्या ह्याच्यामध्ये दगान झाली. त्या दगाण्याच्यामुळे ते घराचे लिपंड खालतं खसले, त्यांच्या आमच्या नुकसान झाली आहे.
काय मागणी आहे तुमची वेकोली प्रशासनाला?
आमच्या मागणी हेच आहे की आमची घराघरची घर दुरुस्तीकरता जे काही मदत सरकाराकडून मिळेल ते आम्हाला द्यायला पाहिजे बा.
वेकोलीच्या दगानीमुळे तुम्हाला कोणता त्रास आहे?
एकूणचे म्हणजे आमच्या घरा घर क्रॅक होऊ शकते, पडू बी शकते आणि छोटे छोटे पोरं आहे, त्याच्यामुळे आम्हाला भीती आहे.
लहान लेकरं.
तर दगान थोडीशी कमी झाली पाहिजे.
काल काय झालं?
काल म्हणजे दगान खूपच जास्तच झाली, जास्त प्रमाणात झाल्यामुळे माझं घर क्रॅक झालं आणि स्लॅब पडली. तिकडल्या रूममधल्या दरवाजाची पाटी निघाली आणि काय म्हणते, मी झोपून होते रूममध्ये, तर जसंच पडलं तसं थोडंसं पडलं तर बाहेर निघली, बाहेर निघाल्यावर आणखी जास्तच पडलं.
वेकोली प्रशासनाला तुम्हा तुम्हाला तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे का दगान बंद झाल्या पाहिजे, कारण की दगानीमुळे आम्हाला खूप परेश परेशानी आहे. आणि आमचे लहान लहान मुलं बाळा काल इतक्यानं चांगलं झालं का आम्ही बाहेर निघून गेलो. दगान झाली तर दगान व्हायच्या पहिले आम्ही बाहेर निघून गेलो. दगान झाल्याच्यानंतर मग ही अशी घटना झाली, छत पडली वरची. आम्हाला असं नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी सरकारानं सरकारला सांगणे आहे का आम्हाला का दगान बंद झाल्या पाहिजे.
प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, kanhan, Nagpur.